NEWS ANY TIME को अभी सब्सक्राइब कीजिए, हर खबर सबसे पहले।
आयोजक उमेश दादा कासट आहेत. आज तुमच्या मित्रपरिवारातर्फे सालाबादाप्रमाणे पुनश्च एकदा इथं कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे.
एक आनंद असतो आणि सर्व गावातील पूर्ण सर्व जे ज्येष्ठ मंडळी आहेत, सर्व युवा नेतृत्व आहेत, सर्व पोलीस डिपार्टमेंट आहे, सर्वांचे सहकार्य असतं आणि आई मनुमातेच्या कृपेने आणि आमच्या सर्वांच्या वरिष्ठांच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम दरवर्षी करण्यात आम्हाला आनंद वाटतो आणि आलेल्या लोकांच्या आमच्या हातून काहीतरी सेवा होते, तो आम्हाला एक बरा अभिमान वाटतो या गोष्टीचा. आणि आई मनुमाताने आमच्या गावावर, आमच्या पूर्ण परिसरावर असाच आशीर्वाद असायला पाहिजे, ही आई मनुमाता चरणी आमची प्रार्थना राहणार आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सलग किती वर्ष झाले आपल्याला कार्यक्रम घेताना?
आता सलग आपले 9 वर्ष झालेले आहेत, हा कार्यक्रम चालू आहे आणि आपला अखंड सेवा आपल्याला चालू ठेवायची आहे. जोपर्यंत आपण आहोत, गावातील सर्व मंडळांचा सपोर्ट आहे, तोपर्यंत हा कार्यक्रम चालू राहणार आहे. आणि हा कार्यक्रम असा आहे की इथं हिंदू मुसलमान एक ते दर्शन होतं, असं आहे मनुमाता रथची पदयात्रा येते. इथं सर्व धर्मीय समभाव, सर्व धर्माचे लोक आणि उत्साहाने येऊन आणि या कार्यक्रमात सहभाग घेतात.
दिनूदादा देशमुख यांच्याशी थोडी चर्चा करूया. दिनूदादा, काय वाटतं तुम्हाला, सलग 9 वर्षांपासून उमेश कासट मित्र परिवारातर्फे हा कार्यक्रम घेण्यात येतो वर्डी फाटा येथे?
आमची जी कुलदैवत आहे मनुदेवी माता, ही सगळ्यांना आशीर्वाद देते, आशीर्वाद देईल. आणि आमचे जे वड मंगरूळ अळावत या वाशियातले जे लोक इथे एक सोबतीने लहान मोठे तरुण युवक मित्रपरिवार आणि उमेश कासट हे आज 9 वर्षापासून हा कार्यक्रम करत आहे आणि सगळे मित्रमंडळी त्यांना मदत करतात आणि वरिष्ठ लोकांचे आशीर्वाद असतात, माऊलीचे सगळ्यांवर आशीर्वाद असतील अशीच शुभेच्छा सगळ्यांना देतो. आईचे आशीर्वाद आम्हाला सगळ्यांना लाभो अशी मी अपेक्षा करतो.
याच्यानंतर आता चंद्रशेखर दादा पाटील आपल्यासोबत आहे.
निश्चितच आनंद आहे. आमचे मित्र आदरणीय उमेश अण्णा कासट सालाबादाप्रमाणे गेल्या 9 वर्षापासून कुलस्वामिनी मनुदेवी माता यांच्या रथाच्या संदर्भामध्ये सगळं भाविक महिलांच्या सोबत येत असतात, तर त्यांचं स्वागतासाठी चोपडा तालुक्याच्या वतीने आळावत, धानोरा, वर्डी, मंगरूळ या परिसराच्या वतीने संपूर्ण परिसरातील भाविक भक्त, सर्व नेते मंडळी, पोलीस प्रशासन, होमगार्ड, सगळं आबालवृद्ध सगळं जण या भक्तिभावाचा आनंद घेत असतात. आणि हे जे भक्त येत असतात तर पायी चालणे वगैरे समर्पित भावनेने येत असतात, तर त्यांची कुठेतरी सेवा करण्याचा, कुठेतरी चहा पाणी नाश्ता करण्याचा उमेश अण्णा व त्यांचा मित्रपरिवाराचा प्रयत्न आहे आणि ही वर्डी परिसर हा सगळा तीर्थक्षेत्र उनपदेव असेल, वर्डी आदरणीय सोकनाथ बाबा गुरुवर्य यांचा, जगन्नाथ बाबा यांचा हा परिसर आहे. असा पुण्य पावनभूमीमध्ये या मनुदेवी माताच्या रथाचं स्वागत होतं आहे. निश्चितच याचा आम्हाला सुद्धा आनंद आहे. धन्यवाद.
उमेश भाऊंनी सांगितलं की इथं सर्व धर्म समभावचं दर्शन, हिंदू मुस्लिम एकतेचं सुद्धा इथं दर्शन करतं. आपल्यासोबत माजी मुख्याध्यापक फारुख पटेल सर आहेत. सर, इथं तुम्ही सुद्धा मागच्या 4-5 वर्षांपासून तुम्ही सुद्धा इथं येत आहात, काय म्हणणार तुम्ही?
खूप आनंदाचं पर्व मी या ठिकाणी म्हणेल. या ठिकाणी अतिथी देवो भव या नात्याने उमेश कासट, त्यांचं मित्रपरिवार यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण ते दरवर्षी या ठिकाणी सर्व लोकांना जे या यात्रेत सहभागी होतात त्यांचा आदरातिथ्य करतात, त्यांचा सत्कार करतात, त्यांच्यासाठी इथे नाश्ता, चहा, पाणी याची व्यवस्था केलेली असते. तर एक खूप मोठं काम या ठिकाणी उमेशभाई कासट हे करीत आहे, त्यांचा परिवार करीत आहे. मी सर्व पदयात्रींना या निमित्ताने शुभेच्छा देतो.
बढ़िया है. अड़ावत के सब मित्र परिवार जो सहकार्य कर रहा है, इसकी वजह से कार्यक्रम अच्छा हो रहा. सब लोगों की मदद है, उसकी वजह से अच्छा हो रहा. उमेश भाई कर रहे हैं, पर उसके पीछे जो ये लोग हैं, ये इनके सहकार्य से हो रहा. ये जो सहकार्य है, ये सदा रहने को होना, बस इतना ही कहना है अपना बस.
पुढे पुढे
जो आज ये इतने लोग आए हैं, इनको कुछ ध्येय है जब तो आए ये कि भाई आज जो है ये सब इनके सहकार्य से हो रहा, जो कुछ है इनका सहकार्य होना सिर्फ.
बरं, पुढे किती वर्ष चालू असणार आहे असं वाटतं?
कंटिन्यू चालू रहेगा, कंटिन्यू चालू रहेगा ये.
अनुभव कसा येतो तुम्हाला अडावद परिसरामध्ये?
मी सुनंदा पुरुषोत्तम पाकले. आम्ही पुण्यात असतो, पण मनुदेवीचे जेव्हा आम्हाला पत्रकं येतात तेव्हा आमचं एक ओढ असते, 2-4 महिने अगोदर आपल्याला जायचं आहे, जायचं आहे, आई आम्हाला बोलव, अशी एक ओढ लागते. आणि आज 5 वर्ष झाले आम्ही पदयात्रेत आहोत. खूप मजा येते, घरदार सोडून आठवण येत नाही. आणि रस्त्याने जे स्वागत करतात ना लोक, त्याचं तर आम्हाला भरून येतं की लोक आपल्यावर केवढं प्रेम करतात. आडावदवासी असू दे, चोपड्याचे असू दे, अगदी छोट्या छोट्या गावातनं लहान मुलं आमची वाट बघत असतात आणि खूप आनंदाने उत्साहाने जात असतो. आणि कोणाला काही प्रॉब्लेम होत नाही. आमच्यासोबत डॉक्टर्स पण असतात. सगळ्यांची काळजी घेतली जाते, मेडिसिन दिलं जातं. प्रत्येकाला अगदी विचारलं जातं की तुम्ही जेवलात का, तुम्हाला काही त्रास होतो आहे का, असं. त्यामुळे सगळे आणि एक कुटुंब असतं सगळं. आणि जाताना आम्ही सुखद अनुभव असे घेऊन जातात. बँडवाले म्हणजे सगळे आमची अशी काळजी घेतात, ड्रायव्हरपासून बँडवाल्यांचे, एकमेकाला सांभाळून आम्ही जातो.
हा कार्यक्रम अगदी म्हणजे उल्लेखनीय कार्यक्रम असा जवळपास 9-10 वर्षापासून आपले उमेश भाऊ हे करतायत, कारण त्यांनी या उद्देश असा की याच्या सर्व प्रकारचं जाती सलोखा आणि देवधर्मांचं त्यांचं जे महत्त्व आहे ते महत्त्वाचे त्यांनी जो पालखी येते धुळ्यापासून जे पायी लोक येतात त्या भक्तांसाठी सुद्धा आपण काहीतरी दान धर्म करावा आणि लोकांना त्याचं काहीतरी आपल्यापासून काहीतरी पुण्य लाभावं का, जेणेकरून की त्या लोकांना विश्रांती थोडी मिळते, कारण कंटिन्यू चालवाना ते थकून जातात भाविक लोक. तर तो एक उद्देश असतो आणि सर्व समाजाचे लोक ते गोळा करतात. असं हे नाही आहे की इथं देवीची यात्रा येते की पर्टिक्युलर हा जो इथं व्यक्ती आहे त्यांचं जातीय सलोखा राखण्यासाठी सुद्धा त्यांचं मोठं याच्यात योगदान आहे. आणि हा जो कार्यक्रम आहे तो परिवार हा दरवर्षी घडवून आणतो. त्यासाठी आम्ही अडावद गावचे नागरिक आणि आमचे आजूबाजूला जो परिसर आहेत, खर्डी असेल, दांदोरा असेल, हे सर्व लोक अगदी उत्साहाने इथं येतात आणि या कार्यक्रमाला सर्वजण हातभार लावतात आणि आम्ही आनंद घेतो या कार्यक्रमाचा.
सातपुडा निवासिनी आदिशक्ती मनुदेवी देवस्थानावर धुळ्याहून येणारे एक मोठी दिंडी, पायी दिंडी दरवर्षी या मार्गाने मार्गस्थ होत असते. आमच्या अडावद येथील उमेश कासट आणि आम्ही सर्व मित्रपरिवारातर्फे या दिंडीला आमच्या परीने दरवर्षी वर्डी फाट्यावर अल्पोपहाराचा कार्यक्रम आयोजित केलेला असतो. या कार्यक्रमात संपूर्ण अडावद नगरीतील सर्व धर्माचे, सर्व समाजाचे उत्साही कार्यकर्ते आणि समाजबांधव सहभाग घेतात आणि या कार्यक्रमाला तडीस नेतात. या दिंडीत दरवर्षी येणाऱ्यांची भाविकांची संख्याही वाढतच असते, पण आमच्या परीने आम्ही समाजाचं काही देणं लागतो म्हणून आम्ही सर्वजण या दिंडीला आमच्याकडून अल्पोपहारारूपी एक फुल न फुलाची पाकळी म्हणून सेवा देण्याचा प्रयत्न करत असतो. पुढेही ही सेवा अखंडित आणि अबाधितपणे अशीच चालू राहील ही विनंती.
खूप चांगली गोष्ट आहे की आपले महाराष्ट्राची एक संस्कृती राहिलेली आहे, अतिथी देवो भव आपण ज्याला म्हणतो. येणाऱ्या पाहुण्या मंडळींचं सत्कार करणे, त्यांना अल्पोहाराची व्यवस्था करून देणे, नाश्त्याची व्यवस्था करून देणे ही खूप मोठी बाब आहे.
सब लोग है, सहकार्य कर रहे हैं, उसकी वजह से।
आणि सर्व मित्रपरिवार मिळून इथं छान पद्धतीने कार्यक्रमाचं असं आयोजन इथं करत असतं सालाबादाप्रमाणे. सलग 9 वर्ष ही काही छोटी मोठी गोष्ट नाही आहे. 9 वर्षांपासून सलग हा कार्यक्रम इथं घेण्यात येत आहे. तर सर्वांना इथे मी पुनश्च न्यूज एनी टाईमतर्फे शुभेच्छा देतो. अशाच प्रकारच्या बातम्यांसाठी, माहितीसाठी आमच्या चॅनल तुम्ही सबस्क्राईबसुद्धा करा आणि पाहत राहा न्यूज एनी टाईम.